आणि हे करताना दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस बातमी सगळीकडे पसरली त्यावेळेस सगळ्या लोकांना वाईट वाटलं की आज जागृत असं देवस्थान असताना देखील अशी घटना घडली. प्रत्येकाच्या मनात हुरहुर लागली. आणि हे करत असताना आपण त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला संपर्क साधला. त्यामध्ये सगळ्या प्रकारचं सहकार्य आपल्याला साहेबांनी केलं. आणि ज्यावेळेस या ठिकाणी सकाळी सात वाजताच घोडके साहेबांनी भेट दिली, सगळं काही पाहिलं, त्यानंतर आदरणीय गंधारे साहेब हे स्वतः आले. त्यांनी परिस्थिती पाहिल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी श्वान पथक असेल, ठसेतज्ञ असतील आणि एल बी सी अशा सगळ्या प्रकारच्या ज्या चोरी पकडण्यामध्ये व्यवस्था असतात त्या सर्व या ठिकाणी राबवल्या गेल्या. आणि काही कालखंडामध्येच त्याचा चांगल्या प्रकारे छडा लावण्यात त्यांना यश आलं. त्याबद्दल शिंगवे ग्रामस्थ आरोपी होता ज्यांनी ही घटना केली त्याला त्या ठिकाणी पकडलं. त्यानंतर देखील मी पुन्हा शंका साहेबांशी व्यक्त केली, साहेब इतकं आमचं मंदिर उंच आहे, भिंत आहे, त्याच्यावरून तो कसा येऊ शकतो? साहेब म्हटले पाटलांची शंका दूर केलीच पाहिजे. स्वतः आरोपी या ठिकाणी दुपारचा आणला, त्याच्याकडून ते प्रात्यक्षिक केलं, त्यांनी त्यावेळी त्या ठिकाणी बरोबर उडी मारली आणि एक खात्री पडली की याच व्यक्तीने आपल्या मंदिरातील दानपेटी फोडली. आणि त्या प्रकारे साहेबांनी त्यांच्या टीमनी पुढील तपास करून डिटेक्ट केलं आणि तो चोरी त्यांनी केल्याचं त्या ठिकाणी कबुली जबाब दिला. आणि ही बातमी ज्यावेळेस साहेब सगळ्यांना कळली त्यावेळेस एक आनंद वाटला की खरंच आपल्या गाव जागृत देवस्थान आहे. आणि त्याचबरोबर पा पारगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी असतील, त्यांची सर्व टीम असेल, यांनी केलेलं कष्ट हे देखील त्याच तोडीचं आहे.
म्हणजे माझ्यासोबत प्रश्नच पडला, म्हटलं आता शिंगवे ग्रामस्थांना जर मंदिर जागृत आहे म्हटलं तर चोरी तर शोधावं लागणार. पोलीस प्रशासनाने उत्कृष्ट काम करून ते शिंगवे गावातील ज्या जे गावाचं दैवत आहे भैरवनाथ मंदिर, भैरवनाथ बाबांची जिथं मंदिरात जो काही चोरी झाली ते चोरी आपण यशस्वीपणे चोर पकडून ते निष्पन्न केलेली आहे. त्यामुळं हा जो सत्कार झाला त्यामुळे सर्व मी शिंगवे ग्रामस्थांचे आभार मानतो. तसेच जे काही इतर आजूबाजूचे गाव गावातील मंदिरं आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी ग्रामस्थांनी जे काही दरवाजा, जे काही गेट असतं त्या गेटला कुलूप व्यवस्थित लावलेलं पाहिजे, तिथं कॅमेरे असले पाहिजे. आणि जर कोणी संशयित तुमच्या गावात व्यक्ती फिरत असेल तर त्याची माहिती ही आपल्या नजीकच्या पोलीस चौकीला किंवा पोलिसांना दिली गेली पाहिजे. तर आत्तापर्यंत मंदिरांची चोरीचा प्रकार घडला आहे, त्यात एक गोष्ट प्रखरतेने जाणवते की तो सकाळी किंवा एक दोन दिवसाआधी मंदिरात येऊन बघून जायचा, मंदिरात सोनं किती आहे, दानपेटीत पैसे किती आहेत, किंवा कॅमेरा आहेत का, गावाकडे यायला रस्ता कुठून आहे. आणि तो गाडी गावाच्या बाहेर लावून चालत तिथून एक पन्नास मीटर शंभर मीटरवर चालत यायचा. अशी त्याची मोडस होती. तर तसंच आपणही लक्ष दिलं गेलं पाहिजे की आप सहसा आपल्या गावच्या मंदिरात ते आपल्या गावचीच लोकं जातात किंवा त्यांचे नातेवाईक जातात. एखादा व्यक्ती हा ओळखू येतो आपल्याला की अरे हा आपल्या गावातला नाही, कोणाचा नातेवाईक नाही, हा कसं काय आला इथं. थोडंफार लक्ष दिलं पाहिजे. सगळेच काही तसं चोर असतील अशातला भाग नाही, परंतु एक कॅमेरे असणं किंवा जे काही मौल्यवान वस्तू आहेत ते देवापाशी न ठेवता सोनं असेल किंवा चांदीचे मुखवटे असतील, आपलं जे काही गावातलं एखादं लॉकर आहे त्या गावातल्या लॉकरमध्ये ठेवून रोज सकाळी ते देवावर देवाला अर्पण केलं पाहिजे, रात्रीच्याला पुन्हा ते ह्याच्यात ठेवले पाहिजे. तसेच दानपेटीतले पैसे हे दहा दिवसाला, पंधरा दिवसाला किंवा एका एक महिन्याला त्याप्रमाणे ते काढून आपलं जे काही बँक आहे तुमच्या मंदिराची त्या बँकेत ठेवले गेले पाहिजे. अशा उपाययोजना केल्या तर बऱ्याच प्रमाणात मंदिर चोरी होणार नाही किंवा जरी झाली तरी चोरांचा काही जास्त फायदा होणार नाही. Thank you.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.